श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. All rounder या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. तर येत्या गुरुवारी आहे gurupushyamrutyog. चोवीस जुलैला गुरुवारी gurupushyamrutyog असणार आहे. तसेच या दिवशी आषाढ अमावस्या म्हणजेच दिव्यांची अमावस्या आलेली आहे. अमावस्येला प्रारंभ होणार आहे तेवीस जुलैला उत्तर रात्री दोन वाजून अठ्ठावीस मिनिटांनी ही अमावस्या तिथी प्रारंभ होणार आहे आणि चोवीस जुलैला रात्री बारा वाजून चाळीस मिनिटांनी ही अमावस्या तिथी समाप्त होणार आहे. उदय तिथीनुसार संपूर्ण दिवस रात्र चोवीस जुलैला ही दिव्यांची अमावस्या असणार आहे. आपण याच दिवशी अमावस्या तिथी ही साजरी करायची आहे. आता या gurupushyamrut योगाच्या दिवशी जर आपण काही उपाय केले तर ते खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात, कारण की या दिवशी केलेले आपण उपाय व सेवा याचे आपल्याला हजार पटीने पुण्यफळ हे मिळत असतं, कारण की gurupushyamrutyog हा सोन्यासारखा दिवस हा मानला जातो. आता या दिवशी गटारी म्हणून सुद्धा अमावस्या साजरी केली जाते. या दिवशी चुकून सुद्धा मांसाहार करू नका. म्हणजे तुम्हाला मांसाहार करायचा असेल तर तुम्ही अगदी बुधवारी करू शकता, पण चोवीस तारखेला कृपया कुणीच मांसाहार हा करायचा नाही. मद्यपान करू नका. मी तर म्हणते तेवीस तारखेलाच महिलांनो तुम्हाला खायचं असेल तर मांसाहार, महिला असतील पुरुष असतील, जर मांसाहार करत असाल आणि पुढे श्रावण महिना किंवा गणपती वगैरे म्हणजेच बरेचसे आपले सण श्रावणापासूनच सुरू होतात, मग पुढे मांसाहार करता येत नाही. तुम्हाला जर मांसाहार करायचा असेल तर तुम्ही तेवीस तारखेला सकाळी करायचा आहे, तो पण संध्याकाळी करायचा नाही. चोवीस तारखेला म्हणजे अमावस्या प्रारंभ होताच आपल्या घरातील किचन ओटा वगैरे मांसाहार केलेला असेल स्वच्छ करून टाकायचा आहे. म्हणून मांसाहार करायचा असेल तर तेवीस जुलैला बुधवारीच आपण सकाळी करायचा आहे. चोवीस तारखेला कृपया कुणीही मांसाहार करू नका. तुम्ही म्हणाल की आम्ही घरी तर मांसाहार करू शकत नाही, मग बाहेर जाऊन मांसाहार करू शकतो का? तर असे चुकूनही करायचं नाही, कारण की भरपूर दिवसांनी हा सुवर्ण योग जुळून आलेला आहे. या दिवशी gurupushyamrutyog देखील आहे, त्यामुळे आपण गुरुवारी चुकूनही मांसाहार करायचा नाही. उलट आपल्याकडून जेवढी सेवा करता येईल तेवढी सेवा आपण माता लक्ष्मीची करायची आहे. हा दिवस खूप मोठा, सर्वात मोठी अमावस्या आहे आपल्या घरासाठी, आपल्या मुलाबाळांसाठी हा दिवस खूप मोठा आहे. अमावस्येनंतर दुसऱ्या दिवसापासून श्रावण सुरू होतो. व्रत वैकल्यानंतर गणेश चतुर्थी, नवरात्र, दिवाळी सर्व सण कसे मागोमाग येतात, म्हणून अमावस्येनंतर मांसाहार करता येत नाही. आषाढ अमावस्या म्हटलं की खूप पावसाळा असल्यामुळे जड जेवण सुद्धा आरोग्यासाठी हानिकारक असू शकतं. तसेच आषाढ अमावस्येनंतर हलकं भोजन आपण घेत असतो, मांसाहार टाळत असतो. पण या गटारी अमावस्येला बरेचसे लोक या अमावस्येला म्हणजे आपण तर दिवे धुवायची अमावस्या असते खरी, पण काही लोक गटारी अमावस्या म्हणून साजरी करत असतात. खरं तर ही अमावस्या दिव्यांची अमावस्या आहे. या दिवशी दिव्यांची पूजा करावी, गोडाधोडाचा नैवेद्य दाखवावा. अमावस्येच्या आदल्या दिवशी घरातील सर्व जुने दिवे घासून पुसून स्वच्छ लखलखीत करावे, कारण की दुसऱ्या दिवसापासून मग श्रावण महिना हा सुरू होत असतो.
काही लोक आपल्या देवघरातील देवांची सुद्धा अगदी घासून पुसून स्वच्छ पूजा देखील करतात. महिलांनो, तुम्हाला जर देवघर स्वच्छ करायचे असतील तर तुम्ही या दिवशी शास्त्रोक्त पद्धतीने आपल्या देवघरातील देवांची सुद्धा स्वच्छता करू शकता. त्याचबरोबर तुमच्या घरात जेवढे दिवे असतील, मग एक दिवा असू दे किंवा दहा दिवे असू दे, ते स्वच्छ घासून पुसून घ्यायचे आहे. तुम्ही आदल्या दिवशी करून ठेवलं किंवा त्याच दिवशी केलं तरीही चालेल. सर्व दिवे वगैरे घासून घ्यायचे आहे. महिलांनो, या दिवशी आवर्जून लवकर उठायचं आहे. सर्वांनी लवकर उठावं. गुरुवार आलेला आहे आणि काही गोष्टी आपल्याला करायच्या आहे. आंघोळीच्या पाण्यात मोठी अमावस्या आहे, त्यामुळे मुलांनी सुद्धा हा उपाय करायचा आहे. तर आंघोळीच्या पाण्यात आपण थोडंसं खडे मीठ टाकायचं आहे आणि थोडासा तुरटीचा खडा बारीक करून सर्वांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचा आहे. तुम्ही अगदी यामुळे शारीरिक आणि मानसिक त्रास असतील किंवा कुणाचीही नजर झालेली असेल, काही अडचणी अडथळे येत असतील किंवा कुठल्याही कामामध्ये यश मिळत नसेल तर आपण या अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठून आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं खडे मीठ म्हणजे जाड मीठ, थोडासा तुरटीचा खडा बारीक करून तसेच चिमूटभर आपण हळद देखील या पाण्यामध्ये टाकायची आहे. या सर्व वस्तू टाकून आपण आंघोळ करायची आहे. आता या दिवशी आपण केस धुवू शकतो का? तर आपला मासिक धर्माचा चौथा किंवा पाचवा दिवस असेल आणि तुम्हाला पूजा करायची असेल तर अशा वेळेस तुम्ही या दिवशी केस नक्कीच धुवू शकता. तसेच या दिवशी आपण आपलं घर स्वच्छ ठेवायचं आहे, सुंदर पवित्र ठेवायचं आहे. तसेच घरामध्ये जी काही जाळी जळमटं असतील तर ती देखील काढायची आहे. तसेच या अमावस्येला आपण उंबरठ्याचं लेपन देखील करायचं आहे. हळद घ्यायची आहे, थोडीशी दालचिनीची पावडर, गोमूत्र एकत्र करायचं आहे आणि त्याने आपण उंबरठ्याचं लेपन करायचं आहे. यामुळे घरामध्ये कितीही दारिद्र्य असू द्या किंवा कितीही अडचणी अडथळे असू द्या, वास्तुदोष असेल किंवा पितृदोष असेल तर त्याचे संपूर्ण निवारण होईल. कोणता शत्रू असेल त्यामुळे आपल्या घराला नजरबाधा झालेली असेल तर ती देखील दूर होण्यास मदत होत असते. घराच्या उंबरठ्यावर थोडीशी हळद घ्या, चमच्याभर चिमूटभर दालचिनी पावडर घ्या. अगदी दालचिनी पावडर कुटून घेतली, बारीक केली तरी पण चालेल. तर अतिशय उत्तम बारीक छोटीशी आपण चिमूटभर दालचिनीची पावडर गोमूत्रात या दोन गोष्टी मिक्स करा. घराच्या उंबरठ्यावर पातळ लेपन केला ना तरीही चालेल. घराच्या उंबरठ्यावर माता लक्ष्मीची पावलं असेल तर त्यावर छान हळदी कुंकू अर्पण करा. तसेच आपण पावलं देखील काढू शकतो. दोन्ही वेळेला दिवे लावता आले तर दोन्ही वेळेला दिवे लावा, कारण की या दिवशी gurupushyamrut योग संध्याकाळी आहे. संध्याकाळी जरी माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी घराच्या मुख्य उंबरठ्याबाहेर तुपाचा दिवा, तेलाचा दिवा नियम नाही पण लावला तरी पण चालेल. माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी या दिवशी आपल्या मुख्य दाराबाहेर दिवे आवर्जून लावायचेच आहे. अगदी तुम्ही मातीच्या पणत्या लावल्या तरी पण चालेल, पण दिवे नक्की लावा. दोन्ही ठिकाणी दिवे लावा. आनंदाने आणि अगदी हसऱ्या मनाने माता लक्ष्मीचे या दिवशी स्वागत करायचे आहे. खूप सुंदर अनुभव येईल. माता लक्ष्मी धावत येईल आणि आपल्या घरात अखंड टिकून राहील. आणि आपण जे लेपन केलेले आहे उंबरठ्यावर दालचिनी आणि हळद, तर ते माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे. ते माता लक्ष्मीला खेचून आणते.
हळद ही लक्ष्मी नारायणाला प्रिय आहे आणि गोमूत्र तर माहीतच आहे, आपलं घर पवित्र आणि सकारात्मक हे बनवत असतं आणि आपल्या घराला एक लक्ष्मण रेषा मिळवून देत असतं. म्हणजे कधीच कुणाची आपल्या घरादाराला लेकराबाळांना नजर लागत नाही. म्हणून अमावस्येला असं पातळ जरी लेपन केलं ना पण अवश्य करा, लक्ष्मी धावत येईल आणि तुमचं घर सोडून कधीच जाणार नाही. या दिवशी आपला मुख्य द्वार सुद्धा महिलांना स्वच्छ पुसून काढा. हळदी कुंकू ओलं करून एक स्वस्तिक काढायचं आहे. त्याचबरोबर आपला गॅस ओटा कराय स्वच्छ करायचा आहे. मांसाहार झालेला असू दे किंवा नसू दे तरी पण आपण स्वच्छ करायचाच आहे. गॅसची आठवणीने पूजा करायची आहे. हळदी कुंकू फूल वाहून पूजा करावी. गॅस ओट्याच्या भिंतीवर देखील आपण मुख्य दरवाजावरती देखील हळदी कुंकवाने आपण स्वस्तिक काढायचं आहे. प्रत्येक महिलेने आपल्या गॅस ओट्याच्या भिंतीवर सुद्धा एक स्वस्तिक काढायचं आहे. आजूबाजूने आपण दोन रेषा देखील काढायच्या आहे. तसेच अन्नपूर्णा मातेची देखील आपण या दिवशी पूजा करायची आहे. यामुळे आपल्या घरामध्ये कधीही अन्नधान्याची कमतरता ही भासत नाही. आता या दिवशी आपल्या घरामध्ये जर श्रीयंत्र असेल, माता लक्ष्मीचं मंत्र असेल तर काय करायचं आहे, तुमच्या घरात जर तुमच्याकडे केशर असेल, थोडंसं दूध घ्यायचं आहे आणि थोडेसे केशर एक दोन धागे जरी घेतले ना तरी त्या थोड्याशा दुधामध्ये ते भिजवून घ्यायचे आहे आणि ते केशरयुक्त दुधाने माता लक्ष्मीच्या मूर्तीवर किंवा श्रीयंत्रावर तुम्हाला अभिषेक करायचा आहे. ओम श्रीम नमः, ओम श्रीम नमः या मंत्राचा तुम्ही मंत्र बोलत राहायचा आहे. माता लक्ष्मीला अभिषेक करायचा आहे. सर्व देवी देवतांना जरी या केशरयुक्त दुधाने तुम्ही अभिषेक केला तरी पण चालेल. आता केशर नसेल तर साधी हळद जरी दुधात टाकली ना तर त्या हळद मिश्रित दुधाने जरी तुम्ही गणपती बाप्पा असेल किंवा तुमच्याकडे बाळकृष्ण असेल, विठू माऊली रुक्मिणी माता असेल किंवा श्री स्वामी समर्थांची मूर्ती असेल, कुलस्वामिनीचा टाक असेल तर त्या सर्व देवतांना तुम्ही या दूध व हळदीने आपण शुद्ध अभिषेक देखील करायचा आहे. हळद मिश्रित दुधाने पाण्याने जरी अभिषेक केला ना तरी पण चालेल. आता माता लक्ष्मीची देवी देवतांची मूर्ती छान असं लाल कपडा अंथरा किंवा पिवळा कपडा अंथरा तुमच्या देवघरात आणि छान तांदळाच्या राशीवर देवी देवतांना आपण स्थापन करायचं आहे. त्याचबरोबर तुम्ही जर तुमच्या देवघरात दिव्यांची पूजा करत असाल आणि वेगळा पाट मांडत असाल तर पाट मांडताना ती जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. पाट मांडायचा आहे, त्यावर लाल कपडा अंथरायचा आहे आणि लहान लहानशी तुमच्याकडे जेवढे दिवे असतील, अगदी पाच सहा असतील किंवा अगदी दहा दिवे असतील तर ते आपण सर्व घ्यायचे आहे. थोड्या थोड्या चिमूटभर तांदळाची रास करायची आहे. तांदूळ वापरताना अखंड तांदूळ घ्यायचे आहे. लहान लहान अशी तांदळाची रास करायची आहे आणि त्यावर दिव्यांची स्थापना करायची आहे. दिवे जर तुपाचे असतील फुलवात टाका, दिवे तेलाचे असतील तर तेलाच्या म्हणजे दुहेरी वाती त्यामध्ये टाका आणि दिव्यांची पूजा करायची आहे. हळद कुंकू फूल अक्षदा वाहून देवांची पूजा करा. आधी गणपती बाप्पाला तुमच्याकडे दुर्वा असतील तर दुर्वा वाहा, आघाडा असेल तर तो अर्पण करा, शमीपत्र असेल तर ते देखील तुम्ही अर्पण करू शकता. या दिवसापासून पत्री पूजनाला देखील सुद्धा खूप महत्त्व आहे. फुलवाल्या दादाकडे विचारा, तुम्हाला मिळून जाईल, आघाडा मिळून जाईल. शमीपत्र असेल दोन पानं जरी शमीपत्राची या दिवशी महादेवांना आणि गणपती बाप्पाला वाहिली ना, बघा जन्मांचं म्हणजे काही पितृदोष असेल तुमच्या घराला किंवा दुःख दारिद्र्य कितीही मोठं संकट असू द्या, या दिवे धुवायच्या अमावस्येला नक्की गणपती बाप्पाला महादेवांची शिवपिंडी असेल तर त्यावरती आपण आघाडा वाहायचा आहे, बेलपत्र वाहा, गणपती बाप्पाला दुर्वा वाहा, शमीपत्राची दोन दोन पाने वाहा, छान अशी देवांना फुलं व्हायची आहे. खूप सुंदर पूजा करायची आहे. माता लक्ष्मीची मूर्ती असेल, देवी आईला आपल्याला संध्याकाळी कुंकुमार्चन देखील करायचं आहे. जेव्हा gurupushyamrut योग सुरू होईल ना, मग पावणे पाच वाजता gurupushyamrut योग हा सुरू होणार आहे. तर तो दुसऱ्या दिवशी पहाटे अगदी साडेसहा वाजेपर्यंत हा gurupushyamrut योग हा असणार आहे. मग तुम्ही या काळामध्ये पूजा सेवा ही करू शकता. आता कुलदेवीचा टाक असेल तर कुलदेवीच्या टाकावरती देखील आपण कुंकुमार्चन हे आवर्जून करायचंच आहे. श्रीयंत्रावरती देखील आपण कुंकुमार्चन हे करायचं आहे. आणि आपल्या माता महालक्ष्मीच्या मूर्तीवर किंवा अगदी माता लक्ष्मीची मूर्ती नसेलच तर मग अशा वेळेस अगदी तुम्ही एक सुपारी घ्यायची आहे, तिला माता लक्ष्मीचं स्वरूप समजायचं आहे आणि त्या माता लक्ष्मीच्या मूर्तीवर म्हणजे सुपारीवर जरी कुंकुमार्चन केलं तरी पण चालेल. नंतर ते कुंकुमार्चन आपण म्हणजे ते कुंकू आपण जपून ठेवायचं आहे आणि नंतर ते आपण लावू शकतो. ते कुंकू आपण इतर कुणालाही द्यायचं नाही याची आपण काळजी घ्यायची आहे. ते कुंकू आपण आपल्या घरामध्ये जपून ठेवायचं आहे किंवा एखादी विशिष्ट तिथी असेल तर त्या तिथीला तुम्ही हे कुंकू नक्कीच लावू शकता. आता संध्याकाळी बारा वाजेपर्यंत देखील तुम्ही ही सेवा केली ना तरी पण चालेल. आता सोळा वेळा महालक्ष्मी अष्टकमचा पाठ बोलून माता लक्ष्मीला आपण सेवा ही द्यायची आहे. त्याचबरोबर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा देखील आपण या दिवशी एकशे आठ वेळा जप हा आवर्जून करायचाच आहे. जिथे नारायणाची सेवा होते तिथेच माता लक्ष्मी प्रसन्न होते. त्यामुळे आपण या दिवशी ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा किंवा अगदी विष्णू सहस्रनामाचं पठण केलं तरी पण चालेल. आता या दिवशी आपल्याला एक शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. त्यासाठी आपण एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये कुंकवाने स्वस्तिक काढावं. स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक समजलं जातं. जिथे स्वस्तिक काढलं जातं तिथे नेहमी शुभ कामेही होत असतात. आता त्या कुंकवामध्ये गुलाबजल किंवा गंगाजल मिक्स करायचं आहे. ओल्या कुंकवाने त्या प्लेटमध्ये स्वस्तिक काढावं. त्यावरती थोडेसे अखंड अक्षदा अर्पण करायचे आहे आणि त्यावरती मातीची पंती ठेवायची आहे. या दिवशी शक्यतो मातीची पंतीच घ्यावी, कारण की मातीची पंती ही माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. आता या पंतीमध्ये आपण शुद्ध तूप टाकायचं आहे, वात टाकायची आहे, दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, फूल व्हायचं आहे. या दिव्यामध्ये आपल्याला काही वस्तू टाकायच्या आहे. तर आपण एक लवंग घ्यायचं आहे. लवंग हे साबूत असावं, कुठेही तुटलेलं फुटलेलं नसावं असं लवंग आपण त्या दिव्यामध्ये टाकायचं आहे. तसेच एक हिरवी वेलची देखील घ्यायची आहे आणि ही हिरवी वेलची आपण त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि आपण महालक्ष्मी अष्टकम तसेच विष्णू सहस्रनाम पठण करायचं आहे. या सेवा झाल्यानंतर तुमची इच्छा मनोकामना माता लक्ष्मीला सांगायची आहे. भगवान विष्णूंना तुमची इच्छा मनोकामना सांगावी. कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असू दे, आपली इच्छा मनोकामना बोलून झाल्यानंतर हा दिवा आपण उचलायचा आहे आणि आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती आपण हा दिवा लावायचा आहे. घराच्या बाहेर हा उजव्या साईडनं दिवा लावावा. यामुळे माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये प्रवेश करते. तसेच आपल्या घरामध्ये कधीही संकटे, अडचणी, अडथळे हे येत नाही. आता अगदी तुम्हाला पावणे पाचच्या दरम्यान म्हणजेच चोवीस तारखेला सायंकाळी पावणे पाचच्या दरम्यान तुम्हाला जर मुख्य दरवाजावरती हा दिवा लावणे शक्य असेल तर आवर्जून या वेळेत लावावा.
किंवा त्यावेळेस जर शक्य झाले नाही तर संध्याकाळी जेव्हा तुम्ही देवपूजा करता तर तेव्हा जरी तुम्ही हा दिवा लावला तरी पण चालेल. आता हा दिवा रात्री बारा वाजेपर्यंत प्रज्वलित राहील याची काळजी घ्यायची आहे. वाटलंच तर त्या दिव्यामध्ये तुम्ही परत शुद्ध तूप टाकू शकता. आणि जर तुम्हाला बारा वाजेपर्यंत प्रज्वलित ठेवणे शक्य नसेल तर कमीत कमी जी काही माता लक्ष्मीची येण्याची वेळ असते मग सायंकाळी अगदी पाच ते आठ वाजेपर्यंत तुम्ही हा दिवा प्रज्वलित ठेवायचा आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या All rounder या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.